अशी ही क्रीमी क्रीमी गोड रेसिपी मस्त टेस्टी, बनवायला पण सोपी, बिना गूळ बिना साखर न टाकताही बनवलेली आपण मस्त रेसिपी आहे. नक्की तुम्हाला आवडेल आणि ज्यांना गोड खायचं नाही त्यांना पण डाएटसाठी छान ही रेसिपी आहे. एक वाटी खाऊन मन तर भरणारच नाही, पण तुम्ही दुसरी वाटी नक्कीच घ्याल, एवढी छान टेस्टी अशी तुम्हाला आवडण्यासारखी ही रेसिपी आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आत्ता savita's kitchenमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आणि आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवात करण्या अगोदर ही रेसिपी खीरसारखीच आहे, खीरच आहे, पण खूपच टेस्टी आणि खूप वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, म्हणून ही नक्की बनवून पहा. डायबिटीज किंवा इतर वृद्ध माणसांना आवडेल अशी खीर आहे ही, जास्त गोड नाही. मी 1 चमचा तूप टाकला आहे आणि आत्ता खजूर घेतले आहे मी 300 ग्रॅम्स बिया काढून, आणि हे चांगले आता तुपामध्ये परतून घेत आहे. म्हणजे आपण नंतर टाकल्यावर ही मेल्ट होते आणि त्याचा गोडवा त्या खीरमध्ये उतरतो. तरी आपण गणेश जयंतीनिमित्त पण बनवू शकतो, गणेश जयंतीला पण आपण ही रेसिपी बनवू शकतो, कारण ही गोड रेसिपी आहे आणि आपण मोदक तर नेहमीच बनवतो, म्हणून ही रेसिपी बनवली तरी चालेल बाप्पांच्या प्रसादासाठी. आणि आता ही मी खजूर तुपात थोडीशी फ्राय करून घेतली आहे, काढली आहे प्लेटमध्ये. आणि आता आपण अजून आता ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत मी अगोदरच. ह्यात 1 चमचा तूप टाकलं आहे आणि बदाम कट करून टाकले आहेत, पिस्ता कट करून टाकला आहे, पाववाटी पाववाटी असं आपल्या आवडीनुसार टाकायचा, कमी जास्त करू शकता तुम्ही. आणि हे आपण तुपामध्ये का तळून घेतोय तर ह्याचा क्रंचीपणा आपण जेव्हा ती खीर खाऊ ना तेव्हा क्रंची असा आपल्याला क्रंचीपणा जाणवल खाताना एक एक चमच्यानुसार. आणि एक मगज बी टाकले आहे 1 चमचा आणि मनुके 1 चमचा असं टाकलं आहे. जे आवडतील आणि जे उपलब्ध आहेत ते ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकले तरी चालतात. आणि असं काही नाही की हे टाकावं ते टाकावं, वेगळं वेगळं टाकलं तरी चालतं. आणि आत्ता मी 1 लिटर दूध टाकते हळूहळू, कारण हे अगोदरच कढई गरम आहे आणि भाजण्याची शक्यता असते, म्हणून हळूहळू टाका काळजीपूर्वक. आणि आत्ता असं मी बारीक गॅसवर असं टाकून घेतलं आहे दूध आणि हे दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि ह्या थोडासा आपल्याला दुधाचा क्रीमीपणा येण्यासाठी थोडंसं आटवून घ्यायचं आहे. आणि आत्ता मी अर्धी वाटी असं तांदूळ भिजू घातलं आहे, म्हणजे पाव वाटी टाकलं आहे ते फुलून अर्धी वाटी झालं आहे. आणि काजू टाकले आहेत 7 ते 8, आपल्या आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो आपण, जेवढं प्रमाण घ्यायचं तेवढं घेऊ शकतो. म्हणजे आता जास्त खीर बनवायची असेल तर जास्त तांदूळ घेतलं, जास्त दूध घेतलं तरी होऊन जातं. आणि आत्ता मी काजू आणि पिस्ता असे भिजवून घेतलेले आहेत 2 ते 3 तासासाठी. आणि तांदळाबरोबरच आपण जाडसर अशी भरड केली आहे ड्रायफ्रूट्सची पण, काजू आणि पिस्त्याची पण. आणि आत्ता आपलं दूध हे चांगलं उकळलं आहे, एकीकडे बारीक गॅसवर ठेवलं होतं. आणि ह्यातच आपल्याला आत्ता हे थोडं थोडं करून टाकायचं आहे, म्हणजे एक एक चमचा करून असं टाकायचं आणि लगेचच हलवून घ्यायचं, कारण गाठी होतात. आणि गाठी होऊ नये म्हणून एक एक चमचा, दीड दीड चमचा असं आपण हे करून तांदूळ आणि काजूचं हे जाडसर भरड केलेलं ते टाकायचं आहे. तांदूळ भिजवल्यामुळे आणि काजू भिजवल्यामुळे काय होतं तर ह्या खीरला आपल्या दाटसरपणा जास्त येतो. बाकी काही टाकायची आवश्यकता वाटत नाही किंवा दूध पावडर, मावा वगैरे काही टाकायची गरज नाही, पण टाकला तरी चालतंय टेस्टनुसार. आणि मी आत्ता खजूर टाकते. जर खजूर टाकून तुम्हाला गोडवा नाही वाटला तर थोडीशी धाग्यांची मिश्री असते ना, ते टाकले तरी चालते, 50 ग्रॅम, नाहीतर खडीसाखर टाकली तरी चालते. पण खजूरमुळे सुद्धा छान गोडवा येतो ह्या खीरला. तुम्ही बनवून पहा एकदा. डायबिटीज वगैरे असणाऱ्या लोकांना म्हणजे असं आरोग्यासाठी चांगलेच आहे. खीर खाऊ वाटते आणि गोड तर खायचं नसतं, मग ही खजूर टाकून जर केली तर नक्कीच आवडेल. आणि मी आता घरीही दूध आटवून घेतले होते, त्याचे 2-3 चमचे असं मावा आहे, मी तो टाकला आहे दाटसरपणा येण्यासाठी खीरला. आणि नाही टाकला तरी चालतंय, अशी सुद्धा खीर खूपच छान लागते हे. आणि एकदा नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने बारीक गॅसवर छान अशी आपली खीर तयार आहे. आणि केशरचे दूध थोडेसे टाकले आहे मी, केशरच्या काड्या दुधामध्ये भिजवून थोड्याशा टाकल्या आहेत, 5 ते 6. ऑप्शनल आहे पण खीर छान दिसते म्हणून मी टाकली आहे. छान अशी आपली खीर तयार आहे. ड्रायफ्रूट्स आणि बिना गूळ बिना साखरची रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा.
वाटीमध्ये आता आपण ही खीर सर्व करूयात. आणि छान अशी बघू शकता तुम्ही, आता मी सर्व करून घेत आहे. आणि एक वाटी खाऊन खरंच मन भरणार नाही, दुसरी वाटी नक्कीच घ्याल, म्हणून नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि सविताज किचनला सबस्क्राईब नक्की जरूर करा. आणि वरून मी ड्रायफ्रूट्स टाकले आहेत, बदाम कट केलेले, आणि छान लागते ही खीर. आवडली तर नक्कीच कमेंटद्वारे कळवा. छान अशी झालेली ही दाटसर अशी खीर आहे. अशाच नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Thank you.